हॅलो मित्रांनो, कशा आहात तुम्ही? तर डबल एकदा स्वागत करतो आमच्या व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आज आम्ही part-2 घेऊन आलो आहे त्या लेडीचा. तर तिने फाशी घेतलेली, तर ती ह्या झाडावरती फाशी घेतलेली मित्रांनो, तुम्ही बघू शकता तिथं बॅ करा.
हे झाड आहे मित्रांनो ते मोठं, या झाडावरती ना फाशी घेतली होती मित्रांनो. आणि टाईम बघू शकता मित्रांनो, आज आता वाजलेले जवळजवळ 12. आपण part-2 मध्ये आलेलो आहे.
मित्रांनो, टाइम बघा तुम्ही किती झाला, रातचे 12 वाजलेत.
12 वाजून 3 मिनिटं झालेले आहेत मित्रांनो.
तुम्ही बघू शकता मित्रांनो. तर चला आपण त्या डबल लेडीला आपण जाऊन शोधूया एकदा, दिसते का नाही आपल्याला. चला. तर मित्रांनो, आम्ही काल तिला लय विचारायची कोशिश केली, पण तिने आम्हाला सांगितलं नाही. आज आम्ही तिला विचारून बघू डबल, ती काय बोलते का ना आमच्यासोबत. तर मित्रांनो, आम्ही काल व्हिडिओचं डी एंड पण नव्हतं केलं, तर कारण की ती अचानकच आमच्या अंगावरती धावून आली आणि आम्हाला पळायला चान्स भेटला, त्याच्यामुळे आम्ही पळालो लवकरात लवकर तिथून. तर तुमच्यासाठी आज डबल part-2 घेऊन आलो. लवकरात लवकर लाईक सबस्क्राईब करा आमच्या चॅनलवरती असताना नवीन तर. मित्रांनो, ती काल आम्हाला ह्या जागेवरती दिसलेली इथे. ती समोर वाईट ते बघा मित्रांनो, तुम्ही बघू शकता ती डबल एकदा दिसलेली आहे आम्हाला. मित्रांनो, ते डबल ह्या साईडला ते चालत. तर चला आपण तिला एकदा विचारायची कोशिश करूया डबल.
मित्रांनो बघा, इकडे बघा मित्रांनो, पांढऱ्या साडीमध्ये आहे बघा मित्रांनो, ते बघा चालली बघा मित्रांनो.
तर थोडं लवकर लवकर चला, आपण तिला विचारायची कोशिश करूया.
मित्रांनो, काल तिच्यापाशी मांजरीचा पण आवाज येत होता, तर आज मित्रांनो काहीच नाही आजूबाजूला पण आणि मांजरीचा आवाज पण नाही येत आहे आपल्याला. चला लवकर चला, आपण तिला विचारायची कोशिश करूया.
मित्रांनो बघा, नदी आहे तिकडे, त्या नदीकडे चालली मित्रांनो ती. बघा मित्रांनो, नदीमध्ये उतरली बघा.
तर मित्रांनो, कालच्या व्हिडिओमध्ये पण ती त्याच नदीमध्ये उतरली होती आणि अचानकच आमच्या पाठच्या साईडला ती आली. तर आपण डबल एकदा चेक करूया सगळीकडे कुठे दिसते का नाही आपल्याला. पहिले तिथे जाऊन चेक करूया, चला. तर मित्रांनो, ती इथून गायब झालेली, आम्हाला दिसत नाही या साईडला. तर चला त्या साईडला जाऊन बघूया आपण, आपल्याला दिसते का नाही. खालती काटे बघून चला. त्या साईडला दाखवा आतमध्ये. तर मित्रांनो, ते आतमध्ये पण नाही दिसत आहे आपल्याला. सगळीकडे चेक करू शकता तुम्ही. चला पुढे बघूया अजून. तर मित्रांनो, ती बघू शकता तुम्ही त्या साईडला व्हाईट साडीमध्ये तिथे गेली ती आता. चला थोडं जवळून जाऊन दाखवूया आपण.
चला आपण तिचा पाठलाग करूया आणि तिला विचारूया. चला मित्रांनो, बघा, चला पटकन.
मित्रांनो, तुम्हाला खोटं वाटत असेल तर एकदा टाईम चेक करा तुम्ही किती झाला आहे. रातचे 12 वाजून 14 मिनटं झालेले आहेत. आम्ही ह्या टायमाला व्हिडिओ शूट करायसाठी तुमच्यासाठी आलेलो आहे. तर ह्या टायमाला इथे कोण पण नाही मित्रांनो, तुम्ही बघू शकता. चला पुढे. खालती काटे बघून चला.
मित्रांनो, समोर बघा मित्रांनो, पांढऱ्या साडीमध्ये दिसते मित्रांनो, बघा तुम्ही. मित्रांनो, समोर बघा, ते जे मोठं झाड आहे त्या झाडाकडे ते दिसते मित्रांनो, तुम्ही बघा तिकडे बघा मित्रांनो, बघा तिकडे, ते बघा मित्रांनो. तिला बोलण्याचा प्रयत्न करू मित्रांनो आपण, ती रिप्लाय देते का बघू, बोलते का काय आपल्याशी.
थोडं लांबूनच चला. आम्ही तुमच्या डबल हालचाल विचारायला आलेलो आहे. तुम्ही एकदा सांगू शकता तुमच्यासोबत काय झालेलं आहे आम्हाला? प्लीज आम्हाला तुमच्याबद्दल माहिती पाहिजे, आम्ही कशी काहीतरी पुढे प्रोसेस करू शकतो. मित्रांनो, काय बोलतच नाही ते. तुम्ही एकदा मित्रांनो फुल एकदम बघू शकता, एकदा तिथे फोकस करा. तर मित्रांनो, तुम्ही बघा, ते आता समोरच आहे उभा, तर ती काय बोलत नाही. आपण थोडी दुसरीकडून दुसऱ्या साईडने शूट करूया या, कारण की आपल्याला पळायचा पण चान्स भेटला पाहिजे जर तिने अचानक आपल्यावरती अटॅक केला तर.
तर मित्रांनो, तुम्ही ते झाड बघू शकता. एकदा डबल वापस तुम्हाला दाखवतो. त्या झाडावरती तिने फाशी लावून घेतलेली होती. हे झाड येते आणि आता ती आमच्या समोर उभा आहे इथे.
कालच्या ठिकाणी परत चालली मित्रांनो ती, परत तिकडं नदीच्या साईडला चालली. आत्ताच नदीकडे होती, परत इकडे आली मित्रांनो ती अचानकच.
तर मित्रांनो, ते आता आमच्या साईडला जिथे आम्ही तुम्हाला एकदा विचारायची कोशिश करतो आम्ही तिला डबल. तुम्ही जागेवरती थांबा, आम्ही तुम्हाला विचारायला आलो तुमची मौत कशी झाली.
आम्ही तुमची मदत करणार आहे, आम्हाला सांगा तुमच्यासोबत काय झालं होतं नेमके.
माझा नवरा आणि माझी सासू मला लय त्रास देत होत्या, म्हणून मी ह्या झाडाला फाशी घेऊन मेलेली आहे. बस झालं, एवढं सांगू शकते मी तुम्हाला. आमच्या काही पर्सनल गोष्टी आहेत, तुम्ही इथून लवकर निघून जा.
तर मित्रांनो, तिने आम्हाला सांगितलं की अशाने असं आहे, की तुमच्यासमोर आम्ही बोलू शकत नाही, ते थोडं पर्सनल गोष्टी आहेत. तर मित्रांनो, आपण जास्त छेडू शकत नाही तिला, तर आपण व्हिडिओचा डी एंड करूया थोडे पुढं जाऊन. तर मित्रांनो, जाऊ द्या आता, चला आपण जाऊया. तर मित्रांनो, तुम्ही पण बघू शकता ती जाते, कारण की आम्ही तिला सगळं विचारलं आम्ही.
मित्रांनो बघा, ती चालली आता, आम्हाला सांगितलं तिनं.
तर मित्रांनो, तिने आम्हाला सगळ्या गोष्टी सांगितल्या आज. तर आम्हाला असं असं थोडं कळालं आहे की ते तुमच्यामध्ये आम्ही शेअर करू शकत नाही. तर चला, व्हिडिओचं डी एंड करूया आपण इथेच. तर भेटूया नंतरच्या व्हिडिओमध्ये. जे पण आमच्या चॅनलवरती नवीन आला असेल त्यांनी लवकरात लवकर लाईक आणि सबस्क्राईब करा. तुमच्यासाठी असे नवीन नवीन कंटेंट आम्ही तुमच्यासाठी घेऊन घेतो,
घेऊन येत राहणार. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका मित्रांनो. धन्यवाद.